नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल? तीन तारखेला दिसेल की चार तारखेला? नक्की काय अपडेट आहे? तर भावांनो, काल झालेल्या वडगाव हवेली तीन लाखाच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर लखन संघ पळताना दिसला. लखन आणि बकासूरची सेमीला हार झाली. नंतर आता पुढचं नियोजन कसं आहे? सकाळपासून चर्चा रंगू लागली की बकासूर तीन तारखेला दिसणार आहे. कोणी म्हणतो आदतच्या मैदानात उद्या दिसणार आहेत. बऱ्याच व्हिडिओ देखील पडायला लागली आहेत. तर भावांनो, मी थोडी माहिती काढून घेतलेली आहे. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे तीन तारखेचं, या मैदानात बकासूर दिसणार नाही. उद्या देखील बकासूर आरामावर असणार आहे. म्हणजेच कधी दिसणार? तर भावांनो, चार तारखेला दोन ठिकाणी मैदानं आहेत. तर चार तारखेला आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. सध्या नियोजन चालू आहे. लेटेस्ट अपडेट आलेली आहे मला. चार तारखेचं नियोजन चालू आहे, पण कुठे कुठे मैदानं आहेत? तर एक मैदान म्हणजे भोर, जिल्हा पुणे येथे, मौजे भोर, जिल्हा पुणे येथे ओपनचं मैदान आहे, प्रथम पारितोषिक एक लाख रुपये असलेलं. आणि दुसरं मैदान म्हणजे जे पारंपरिक मैदान आहे तांबवेचं, तांबवे, मौ मौजे तांबवे, तिथे प्रथम पारितोषिक एक लाख रुपये आहे. म्हणजे ही दोन मैदानं आहेत. या दोन मैदानापैकी एका मैदानात नियोजन सध्या चालू आहे. अजूनपर्यंत नियोजन चाल अ, झालेलं नाही, पण एवढंच मला मी खात्रीने सांगतो, बकासूर तीन तारखेला दिसणार नाही. चार तारखेला आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मौजे तांबवे किंवा मौजे बोर या दोन मैदानापैकी एका मैदानात नक्कीच दिसेल. अजून कन्फर्म यासाठी नाही, कारण अजूनपर्यंत नियोजनच कन्फर्म नाही झालेलं, पण एवढं कन्फर्म चार तारखेला दिसेल. धन्यवाद भावांनो.